ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, त्यामुळे पूर्ण संपूर्ण खेळीमेळीच्या वातावरणात मिरवणूक आम्ही काढलेली आहे. तर दरवर्षी आमची अशी रथात तर मिरवणूक नसते, साध्या पद्धती घरगुती पद्धतीने असते. पण हे 50वं वर्ष असल्यामुळे काहीतरी वेगळं आगळं वेगळं करावं ही थीम आम्ही समोर ठेवून आमचे इव्हेंट प्लॅनरची हिरेन देशमुख आमची मुलगी आहे, त्यांनी मग सगळे चित्ररथ वगैरे त्यांनी अरेंज केलेला आहे. तसंच त्याप्रमाणे आम्ही त्यांचे आमचे भाचे वगैरे आहेत, त्यांचं ते ढोल पथक आम्ही बोरिवली येथून मागवलेलं आहे. त्याप्रमाणे ते रामाचे काय तो हनुमान आहे, वानर वगैरे आहे आणि त्यामुळे तो उत्साह एकदम भरून आलेला आहे सर्व कार्यकर्त्यांना.
नमस्कार, मी शिवानी देशमुख बोलते आहे. आम्ही गेल्या 1975 सालीपासून गणपती मांडतो आहे. ते आज 2024 साल आहे. गेल्या 50 वर्षापासून आम्ही गणपती सेलिब्रेट करतो आहे. तर यंदा आमचं गणपतीचं 50वं वर्ष आहे, तर आम्ही मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. आम्ही सर्व कुटुंब गेल्या 50 वर्षापासून एकत्रित सेलिब्रेट करतो आहे हा सण.
कशी मिरवणूक काढली?
आम्ही रथावरून मिरवणूक काढली आहे. तर पुणेरी ढोल आहे, बँजो आहे.
तुम्ही कसं एन्जॉय करताय सगळे घरात?
खूप फार आनंद होतोय आम्हाला.
एवढे दिवस बाप्पा घरी होता, आता चालला.
खूप वाईट पण वाटते आहे, दुःख पण खूप होते आम्हाला. एवढे दिवस आम्ही सेलिब्रेट करतो.
मिरवणुकीचं महत्व आहे.
यंदाचं आपलं वर्ष हे सुवर्ण महोत्सव आहे. 50वा आमचा गणेश स्थापना आहे आणि आपण अत्यंत पारंपरिक अशा पद्धतीने गणेश उत्सवाचा विसर्जन सोहळा साजरा करतोय. ढोलबाजा पथकासह आपण गणेशाची मूर्ती ही रथातून नेत आहेत, आपण बघितलं असेल आपल्या याच्यातून. आणि भरपूरच उत्साह आहे सर्व लहान मोठ्या मध्ये आणि अत्यंत
कुठलं पथक आहे आणि कसं वाटतंय आज बरेच दिवस
हे आपलं स्वराज्य आपलं हे स्वराज्य ढोल पथक बोरिवली यातील हे जे पथक आहे, त्या पथकासह आपण ही बाप्पाची मिरवणूक आज घेऊन चाललेलो आहे.
आमच्या गणपतीला यंदा 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 1975 साली आमच्या गणपती स्थापना झाली. यंदा 2024 मध्ये आमच्या गणपतीला 50 वर्ष पूर्ण झाली. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि आम्ही त्याचा हा सण आम्ही सगळे कुटुंब एकत्र येऊन हा सण साजरा करतो. आणि आम्ही त्या मिरवणुकीचा आनंद घेत आहोत.